आपल्या जिल्ह्यातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या मातोश्री न्यूज नेटवर्कला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आमचे फेसबुक पेज मातोश्री न्यूज नेटवर्कला लाईक करायला विसरू नका. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार उद्या दुपारच्या सुमारास चक्रीवादळ येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. तेव्हा जनतेने उद्या शक्यतो काही काम असल्यास घराबाहेर पडू नये, असे आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केले आहे.
हे चक्रीवादळ आता आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेलं आहे. जो काही आपल्या हवामान खात्याचा अंदाज आहे त्यानुसार साधारणतः उद्या दुपारपर्यंत आत्ताची जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपल्या अलिबागच्या इथे हे वादळ धडकण्याची शक्यता आहे. हे वादळ कदाचित हल्ली काही दिवसात न झालेल्या वादळापेक्षा मोठं असेल. जो काय अंदाज व्यक्त केला जातोय त्यानुसार शंभर ते सव्वाशे किलोमीटरच्या वेगाचे वारे वाहतील. वादळ म्हणजे नुसतं वादळ नाही, चक्रीवादळ आहे. सगळं चक्र फिरवत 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 आणि नासधूस करत हे पुढे जाणार आहे. प्रार्थना हीच आहे की आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत या वादळाचा जोर ओसरावा किंवा हे वादळ कुठेतरी हवेतल्या हवेत नाहीसं व्हावं. ही प्रार्थना आहे आपली. प्रार्थनेला यश मिळेल, पण जे काही दिसतं आहे ती शक्यता पाहिल्यानंतर हे वादळ उद्या दुपारपर्यंत आपल्या किनाऱ्यावरती धडकणार आहे. साधारणतः आपला जो पूर्ण किनारपट्टा आहे या किनारपट्ट्यावरती आणि साहजिकच आहे त्याच्या त्या परिघामध्ये, व्यासामध्ये ज्या ज्या काही गोष्टी जे भाग येतील तेवढ्या सगळ्या भागांवरती हे परिणाम करणार आहे. आपण सज्ज आहोतच. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सगळ्यांना आपण सज्ज राहण्याचे इशारे दिलेले आहेत. त्याप्रमाणे आपण तुकड्या त्यांच्या म्हणजे एन डी आर एफच्या पंधरा तुकड्या, एस डी आर एफच्या चार तुकड्या असे एकूण एकोणीस तुकड्या जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे आपण तैनात केलेल्या आहेत. अतिरिक्त मद मदत म्हणून आणखीनही पाच तुकड्या आपण तशा तयारीत ठेवल्यात. त्याचबरोबरीने काल आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी एक व्हिडिओ कॉन्फरन्स केली, त्यातही त्यांनी एकूण आढावा घेतला, एक कल्पना दिली आणि त्या बैठकीतही त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला तुम्हाला काही गरज वाटली तुम्ही अवश्य सांगा, केंद्र सरकार पूर्ण ताकदीनिशी आपल्यासोबत आहे. थोड्या वेळा वेळापूर्वी आपल्या देशाच्या पंतप्रधानांचा फोन आला होता, माननीय नरेंद्र मोदीजींचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही तयारी तर केलेली आहे पण केंद्र सरकार सुद्धा तुमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे जे काही वादळ येणार आहे किंबहुना धडकणार आहे, या वादळाचा एकूण प्रभाव बघितल्यानंतर तीन तारखेपासून आपण सुरुवात करणार होतो पुनश्च हरिओम.
मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतोय की विशेषतः हा जो काही आपला किनारपट्टा आहे तिथे उद्या आणि परवा दोन दिवस हे महत्त्वाचे आहेत. दोन्ही दिवस आपण घरामध्येच राहणं हे हिताचं आहे. जी काही कार्यालयं सुरू झालेली असतील, उद्योग इतर काही गोष्टी सुरू झालेल्या असतील, त्या गोष्टी उद्या आणि परवा बंद राहतील. कोणी घराबाहेर पडू नका. घराबाहेर न पडणं यात आपलं हित आहे. एकूणच आपण जी काही तयारी केली आहे ती तयारी मनुष्यहानी किंवा प्राणहानी हानी कमीत कमी व्हावी किंबहुना होच नाही अशा पद्धतीने केलेली आहे. किनारपट्ट्यातील सर्व मच्छीमारांना संपर्क झालेला आहे. पालघरमधील सुद्धा काही मच्छीमार आज दुपारपर्यंत संपर्कात नव्हते, पण त्यांनाही संपर्क झाला आहे आणि त्यांनाही वेळेमध्ये परत आणण्याचा आपला पूर्ण प्रयत्न आहे आणि ते सगळे वेळेमध्ये परततील. सगळे मच्छीमार घरोघरी परतलेले आहेत. पुढचे दोन दिवस तर समुद्रात जायचं नाहीच. त्याच्यानंतर सुद्धा आपण बघूया हे कसं कसं कुठे पुढे प्रवास करत जाते. हे करताना मला असं वाटतं की काही गोष्टींची खबरदारी आपण घेणं गरजेचं आहे. हा जो काही किनारपट्टा आहे त्याच्यात अलिबागच्या इथे जरी हे वादळ धडकण्याची आज शक्यता असली तरी मुंबईपासून थेट सिंधुदुर्ग आणि पालघरपर्यंत सर्वांनी काळजी घ्यायची, सर्वांनी काळजी घ्यायची. आणि हे वादळ सरळ धडकल्यानंतर, किनारपट्टीवर धडकल्यानंतर पुन्हा आपल्या प्रदेशामध्ये भूभागामध्ये कसं पुढे जात जाणार आहे त्याची दिशा तेच ठरवणार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांनाच सावध राहण्याची गरज आहे. मी आपल्याला विनंती करतोय की खास करून ग्रामीण भाग काय किंबहुना शहरी भाग काय, आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्या ज्या काही गोष्टी अशाच इकडे तिकडे पडलेल्या असतील, सुट्या पडलेल्या असतील, त्या एकतर घरामध्ये आणून ठेवा किंवा जिथल्या तिथे व्यवस्थित बांधून ठेवा की जेणेकरून त्या वाऱ्याच्या प्रभावाने त्या उडणार नाहीत आणि इकडे तिकडे आणखीन कोणाला इजा करणार नाहीत, कुठे काही धोका होणार नाही. वादळ म्हटल्यानंतर पाऊस आलाच, मुसळधार पाऊस पण पडणार आहे. हा पाऊस पडल्यानंतर अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती होऊ नये, पण भरपूर पाऊस पडल्यानंतर कदाचित आपल्याला काही ठिकाणचा वीज प्रवाह किंबहुना वीज विजेचा जो काही प्रवाहच तो खंडित करावा लागेल. त्याहीपेक्षा मी आपल्याला सांगतो की जिथे जिथे आवश्यक नसेल तिथे विजेची उपकरणं वापरू नका. पाऊस आणि वादळ सुरू झाल्यानंतर अनावश्यक विजेची उपकरणं वापरू नका. आपल्याकडे घरी ज्या ज्या काही आवश्यक असणाऱ्या गोष्टी असतील, ज्या बॅटरीवरती चालणाऱ्या असतील, त्या चार्ज करून ठेवा. मग त्याच्यात फोन असतील, इमर्जन्सी लाईट असतील, इतर काही उपकरणं असतील, ही चार्ज करून ठेवा की जेणेकरून आपल्याला वादळ आल्यानंतर समजा जर का वीज पुरवठा खंडित करावा लागला किंवा खंडित झाला तर आपली कुठे अडचण येता कामा नये. आपली औषधं जागेवर ठेवा, कारण कोरोना आहे, ते पण एक संकट आहेच. एकामागोमाग एक संकट येतंय. परीक्षा आपली अंतिम वर्षाची परीक्षेबद्दल आपण निर्णय घेतला तरी निसर्ग काय आपली परीक्षा घेण्याचं सोडत नाहीये, पण या परीक्षेमध्ये आपण पूर्ण ताकदीने सामोरं जाऊन त्यातून बाहेर पडायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की आपल्या ज्या काही जीवनावश्यक वस्तू असतील त्या सगळे व्यवस्थित एकत्रित एका पिशवीत वगैरे ठेवून पटकन आपल्याला हाताला जेव्हा पाहिजे तेव्हा मिळतील अशा प्रकारे ठेवून द्या. मी काही सूचना आपल्याला वाचूनच दाखवतोय. त्याच्यात पहिली सूचना आपल्याला सांगितलेल्या आहेत की घराबाहेर असलेल्या सैल वस्तू बांधून टाका किंवा त्यांना घरामध्ये हलवा. महत्त्वाचे दस्तऐवज किंवा आपल्या काही मौल्यवान गोष्टी असतील त्या व्यवस्थित एकत्रित करून ठेवा. बॅटरीवर चालणारी उपकरणं, पॉवर पॉवर बँक चार्ज करून ठेवा. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या सूचनांकडे लक्ष द्या, हे फार महत्त्वाचं आहे. अफवा अजिबात पसरू नका. अफवा असं जाणून बुजून कोणी पसरत नसतं, पण एकाकडनं ऐकलं दुसऱ्याने, दुसऱ्याकडनं ऐकलं तिसऱ्याने, तिसऱ्याकडनं, आणि कारण नसताना उगाचच काही ना काहीतरी अनागोंदीचा प्रकार होऊ शकतो. म्हणून दूरदर्शन आणि रेडिओवरच्या आकाशवाणी यावरच्या सूचनांकडे लक्ष द्या. स्थानिक प्रशासन सगळीकडे सज्ज आहे. स्थानिक प्रशासनाने अनेक ठिकाणी जिथे जिथे आपल्याला वाटते की ही सगळी आपली नागरिक, हे सगळे नागरिक हे त्या धोक्याच्या पट्ट्यात येऊ शकतात, तिथे तिथे त्यांना आपण स्थलांतरित करतो आहोत, तिथे तिथे त्यांना आपण सुरक्षित जागी नेतो आहोत. आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे की प्रशासन दक्ष आहे, प्रशासन जबाबदारी घेत आहे आणि नागरिकसुद्धा त्यांना सहकार्य करत आहे. नागरिकांनो, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की प्रशासन आपली जबाबदारी घेत आहे. जे ज्या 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 गोष्टी प्रशासन सांगेल त्याला पूर्णपणे सहकार्य करा. प्रशासन आपल्या सोबत आहे. आपल्याला वेळेमध्ये सुरक्षित जागी हलवण्याची जर कुठे वेळ असेल तर प्रशासन सांगेल त्या सूचनांकडे लक्ष द्या आणि त्याचा त्याचं पालन करा. आपलं घर म्हणजे खास करून मी ग्रामीण भागात सांगतोय आणि शहरी भागामध्ये सुद्धा समजा झोपड्या असतील काही असेल तर कच्चं नसेल किंवा झोपडी नसेल तर आपला एक भाग घरातला आपत्कालीन एक भाग म्हणून करून ठेवा की जिथे समजा सोसाट्याचा वारा आला तर आपण सुरक्षित राहू शकू. त्याचबरोबरीने जिथे मोठे छप्पर म्हणजे तात्पुरत्या आपण काही वा गोष्टी बांधतो, शेड बांधलेली आहे, त्या शेडमध्ये जाऊ नका. याचं कारण असं की ती तात्पुरती आहे वास्तू. तात्पुरती आपण समजा आता उन्हाळ्यात किंवा पावसात इतर वेळेचा पाऊस वेगळा आणि वादळातला पाऊस वेगळा, तर त्या वास्तूमध्ये आधाराला किंवा एक आडोसा म्हणून जाऊ नका. जसं एक उदाहरण म्हणून मी सांगतो, मी काही गेल्या एक दोन वेळेच्या माझ्या फेसबुक लाईव्हमध्ये आपल्याला कल्पना दिलेली आहे की आपण राज्यामध्ये कोरोनापासून उपचार करण्यासाठी, कोरोनावरती उपचार करण्यासाठी जशा काही जम्बो फॅसिलिटीज केलेल्या आहेत, फील्ड हॉस्पिटल ज्यांना म्हणतो, त्याच्यामध्ये ह्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक मोठं हजार अधिक हजार रुग्णशय्यांचं एक आपण हॉस्पिटल तयार केलेलं आहे. काल ज्या वेळेला या वादळाचा इशारा आला तेव्हा आपण तिथे असलेल्या रुग्णांना दुसरीकडे हलवलेलं आहे, कारण ही जी काय आपण शेड उभी केलेली आहे ही वॉटरप्रूफ आहे, पावसाला ती दाद देणार नाही. पण पावसाबरोबर जर का मोठं वादळ आलं आणि उगाच काही तिकडे घडलं, काही पडझड झाड झाली तर पडलेलं स्ट्रक्चर किंवा पडलेल्या ज्या काही शेड आहेत त्या पुन्हा आपल्याला बांधता येतील. पण मला कोणत्याही परिस्थितीत नागरिकांना इजा होऊ द्यायची नाही आहे. म्हणून आपण बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधल्या त्या फील्ड हॉस्पिटलमधल्या रुग्णांना सुद्धा इतरत्र हलवलेलं आहे. हे मी तुम्हाला का सांगितलं की त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की अशा कुठेही शेड्स असतील तर त्या शेड्समध्ये पाऊस पडतोय म्हणून आश्रयाला जाऊ नका. कुठेही मोडकळीस आलेल्या इमारती असतील त्याच्या आडोशाला जाऊ नका. तात्पुरती कुठेतरी उभी केलेली स्ट्रक्चर असतील त्याच्या आडोशाला जाऊ नका, त्याच्यामध्ये जाऊ नका. कारण हे वादळ शंभर सव्वाशे किलोमीटरचा वारा अधिक मुसळधार पाऊस असं सोबत घेऊन येत आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काय काळजी क-, घ्यायला पाहिजे, काय करायला हवं आणि काय करायला नको हे आपल्या मनाशी पक्का असायला पाहिजे. अ, जे मी आधी तुम्हाला सांगितलं की आधी ठरवून आधी ठरवून दिलेल्या किंबहुना निश्चित केलेल्या ज्या प्रशासनाने जागा आहेत तिथेच स्थलांतरित व्हा. आपत्कालामध्ये न लागणाऱ्या सर्व उपकरणांचा व साधनांचा विद्युत पुरवठा खंडित करा, कारण पाणी इकडे तिकडे कसंही वाऱ्याच्या माऱ्याने घुसेल. आणि खास करून मी हे ग्रामीण भागातल्या जनतेला सांगतोय की मला कल्पना आहे की आपण ज्या घरांमध्ये राहतात तिकडे वेडावाकडा पाऊस आणि वारा आला तर कदाचित शॉक बसू शकतो, म्हणून तिथे ते बंद केलेलं बरं. त्याचबरोबरीने अजून वेळ आहे, उद्या दुपारपर्यंत हे वादळ ठ-, धडकणार आहे, तोपर्यंत पिण्याच्या पाण्याचा साठा करून ठेवा, कारण तोही आपल्याला नंतर लागणार आहे. आपल्याला ह्या वादळामध्ये किंवा ह्या संकटामध्ये तातडीने शासन तर सोबत येणारच आहे, आहेच. म्हणजे आत्ता जिथे तिथे आपल्या सर्व टीम्स ह्या सर्व आयुधांनी सज्ज आहेतच, त्याची तुम्ही काळजी करू नका. पण पिण्याचं पाणी आहे, इतर काही गोष्टी असतील ह्या आपल्या हाताशी नेहमी जागच्या जागी असतील तशा ह्या नीट ठेवून द्या. समजा आपल्याला असं वाटलं की कुठेतरी वायू गळती होते, कुठेतरी नको ती औषधे किंवा केमिकल सांडलेली आहेत, लांब राहा त्याच्यापासून, त्याच्या आसपास सुद्धा जाऊ नका, कारण हे प्रशासनाच्या लक्षात आ-, आल्यानंतर प्रशासन ती खबरदारी घेईलच, पण मुद्दामून काय आहे हे पाहायला जाऊ नका. आणि शक्यतोवर ज्यांना ज्यांना मदतीची एक, अ, आवश्यकता आहे, आपण स्वतः सुरक्षित राहून जिथे जिथे त्या क्षणाला जी काय मदत करता येणं शक्य असेल ती जर का आपण करू शकलात तर मला असं वाटतं आपण बरंच नुकसान हे थोपवू शकतो. आणि म्हणून मी सगळ्या माझ्या बांधवांना, भगिनींना आणि मातांना एक नम्रपूर्वक सूचना करतो आहे की हे वादळ उद्या साधारणतः दुपारच्या वेळेला, म्हणजे हा आता अंदाज आहे, शेवटी वादळ आहे, ते वादळाला काय, वादळाची दिशा आणि त्याचे एकूण तीव्रताही आपण नाही ठरवू शकत, कोणत्या दिशेला जायचं. आत्ता ते अलिबागला धड धडकण्याची एक शक्यता वर्तवली जाते आहे, त्याच्यामुळे तिथे सज्जता ही आहेच. पण तिथे धडकल्यानंतर याचा अर्थ असा नाही की तिकडेच ते धडकेल, कुठेही धडकायला नकोच आहे, पण आजूबाजूचा म्हणजे मुंबई पालघरपासून ते कोकण सिंधुदुर्गपर्यंत हा संपूर्ण किनाऱ्याचा पट्टा आहे, तो पट्टा सावध तर राहायचंच आहे. आणि वादळ एकदा धडकल्यानंतर पुढे ते आपल्या भूप्रदेशात आल्यानंतर ते फिरत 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 पुढे कसं जाईल, ते जशी त्याची दिशा आपल्याला समजत जाईल तसतसं शासनाकडे कडनं आपल्याला सूचना येत राहतील. शासनाकडनं वेळोवेळी दूरदर्शन असेल, रेडिओ असेल, किंबहुना एस एम एस असेल, याच्यावरनं सूचना आपल्याला येत जातील. कुठेही घाबरून वेडवाकडं काहीतरी पाऊल टाकू नका. अत्यंत मजबूतीने जसं आपण कोरोनाचं संकट हे धैर्याने रोखून धरले आणि आता ते परतवण्याच्या मागे आहोत, तसंच हे संकटसुद्धा आपण थोपवून त्यातून सुद्धा सही सलामत नक्कीच बाहेर पडू, हा मला आत्मविश्वास आहे. आजपर्यंत जसं आपण सहकार्य केलं तसंच या संकटात सुद्धा आपण मला सहकार्य कराल आणि पुन्हा एकदा आपल्या हिमतीला, धैर्याला, जिद्दीला एक मानाचा मुजरा करतो आणि संकटाला किंबहुना मागेही आपण बोललो होतो किंवा मी आपल्याला सांगितलं होतं, संकटाच्या छाताडावरती चाल करून जायचं आहे. हे संकट आलं तरी धैर्याने त्याला सामोरं जाऊया आणि त्यातून सही सलामत.
Bureau report, Matoshree news network, Sakuri.